Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. हळदी समारंभादरम्यान चोरीला गेलेले सुमारे सहा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने राहुरी पोलिसांनी अथक तपास आणि धाडसी कारवाईतून हस्तगत केलेत. तर न्यायालयाच्या आदेशानं हे दागिने फिर्यादीकडे सुपूर्द केले गेलेत. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शैला भास्कर सोनवणे, वयवर्षे एकसष्ट, राहणार भवानी चौक, पेठ, जिल्हा नाशिक या त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी राहुरी येथील विठ्ठला लॉन्स या ठिकाणी आल्या होत्या. नवरी मुलीचे सुमारे साडेपाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने त्यांच्याकडे सुरक्षेसाठी दिले गेले. हळदी समारंभादरम्यान अज्ञात चोरट्यानं हे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. तर या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. प्राथमिक तपासात कोणताही ठोस पुरावा हाती न लागता देखील पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, लग्न समारंभातील छायाचित्रे आणि तांत्रिक तपासाच्या आधारे संशयितांचा माग काढला. तपासादरम्यान अशाच प्रकारचे गुन्हे मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील पचोर तालुक्यातील कडिया सांसी गावातील काही व्यक्तींकडून देशभरात होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मध्य प्रदेशातील बोडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता आरोपी क्रिश सिकंदर सिसोदिया याचं नाव समोर आलं. संबंधित गावात स्थानिकांच्या संभाव्य प्रतिकाराचा धोका लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीनं मोठ्या फौज फाट्यासह छापा टाकला गेला. तर या कारवाईत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सहा लाख रुपये किमतीचं सोनं जप्त केलं गेलं. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली झाला.
सात अकरा या दिवशी राहुरी येथे विठ्ठला लॉन्सला माझा पुतण्या अनिकेत आणि अ, श्वेता यांचा शुभविवाह होता. त्या शुभविवाहानिमित्त हळदीच्या दिवशी आमचे मुलीचे केलेले जे दागिने होते ते दागिने त्या दिवशी चोरांनी पळून नेले आणि त्या दिवशी आम्ही खूप भावनाविवश झालतो. आणि आज सतरा दोन एकूण दोन हजार सव्वीस रोजी हे दागिने आम्हाला आज सुखरूप परत मिळाले आणि एवढ्या लवकर इतक्या जलद गतीने राहुरी पोलिसांनी हा जो अ, शोध केला आणि ते दागिने आम्हाला आहे त्या अवस्थेत परत दिले, त्याबद्दल आम्ही खूप खूप आनंदी झालो आहोत. आम्ही सगळे भारावून गेलो आहोत. त्याबद्दल मी राहुरी पोलीस स्टेशन, त्यांचे साहेब, सर्व सहकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन किंवा आभार व्यक्त करतो.
सात अकरा दोन हजार पंचवीसला माझं विठ्ठला लॉन्स इथे लग्न होतं, पण हळदीच्या दिवशी सहा तारखेला चोरांनी माझे दागिने पळवून नेले. तर राहुरी पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांमुळे मला ते व्यवस्थित भेटले. त्याबद्दल मी राहुरी पोलिसांची आभारी आहे.
विठ्ठल लॉन्सला लग्न होतं. बहिणीने माझ्याकडे सांभाळायला बॅग दिली गोल्डची. माझ्याकडून चोरांनी नेली, पण हिसकावून नेली, पण ती राहुरी पोलीस स्टेशननी लवकरात लवकर सापडून दिली आणि आम्ही आता हा आनंद व्यक्त करूच शकत नाही. <laughs> आभारी आहोत सर्वांचे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, तुळशीदास गीते काळे, हेड कॉन्स्टेबल सूरज गायकवाड, सतीश आवारे, अशोक कुदळे, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, जयदीप बडे, योगेश आव्हाड आदींच्या पथकानं यासाठी परिश्रम घेतलेत. दोन जानेवारी दोन हजार सव्वीसला मुदतीत दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं गेलं, तर न्यायालयाच्या आदेशानुसार जप्त सोनं सतरा फेब्रुवारीला फिर्यादीकडे सुपूर्द केलं गेलंय. यामुळं नवदाम्पत्याला दिलासा मिळालाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.